नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी दात जर पिवळे पडले असतील तर हे दात मोत्यासारखे चमकदार, स्वच्छ, सुंदर करून देणारा असा घरगुती जुनाट आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे की हा उपाय केल्याने आपले कितीही पिवळे दात असतील ना तरी देखील ते मोत्यासारखे चमचम करायला लागतील. आणि जे लोक तुम्हाला पहिले म्हणत होते की तुमचे दात पिवळे आहेत, स्वतःहून तुम्हाला विचारतील की तुम्ही दातांकरता काय केले, काय इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळेल. यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला काय करायचे आहे, तर यासाठी गाईच्या शेणापासून एक गौरी तयार करायची आहे, गौरी थापायची आहे व ही गौरी पूर्णपणे वाळली चाळून याप्रमाणे त्याची राख तयार करायची आहे. इथे मी साधारण दोन चमचे भरून राख ही घेतली आहे. तर याप्रमाणे ही राख घेऊन यामध्ये एक चमचा भरून जे आपण रोजचे खाण्याचे मीठ वापरतो ते मीठ या राखेमध्ये टाकायचे आहे. आपले पूर्वीचे जे लोक होते ना ते खूप हुशार होते, ते याप्रमाणेच घरच्या घरी नवनवीन ट्रिक करायचे आणि यामुळे त्यांचे ते जे दात आहेत ना ते अगदी मजबूत, चमकदार व सुंदर असायचे. किती वय झाले तरी देखील दात अगदी मोत्यासारखे चमकायचे. ते मी तुरटीचे खडे घेतले आहेत, तर तुरटी थोडीशी कुटून ची पावडर तयार करायची आहे. प्रमाणे तुरटीची पावडर करून यामध्ये एक चमचा भरून टाकून द्या आणि हे तीनही पदार्थ मिक्सरच्या पात्रात टाकायचे आहे आणि यात एक हिरवी वेलची म्हणजेच हिरवा वेलदोडा छोटे छोटे दोन ते तीन व दोन लवंग यामध्ये टाकायचे आहेत आणि हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्या. तर याप्रमाणे हे वाटून एका बारीक जाळीने ही चाळून घ्या, म्हणजे यामुळे अगदी बारीक अशी पावडर तयार होऊन मिळते. आता बरेच लोक मला कमेंट करून असे म्हणतील की गाईची जे शेण आहे याचीच घ्यायची का गौरी, तर याचीच गौरी आपल्याला घ्यायची आहे. तर आता ही कुठून मिळेल, तर मित्रमैत्रिणींनो गाईचे गोठे भरपूर जागी असतात किंवा कोणाकडे गाय पाळलेली असेल तर त्यांच्याकडून देखील तुम्ही थोडेसे शेण आणून ही गौरी करू शकतात. म्हणून आपल्याला कुठलीही गोष्ट अशक्य आहे असे करून कमेंट करू नका. प्रत्येक गोष्ट केल्याशिवाय होत नाही.
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, प्रयत्नार्थी परमेश्वर. जर आपण केले तर काहीही अशक्य होत नाही. म्हणूनच तुम्हाला आजूबाजूला कुठेही सहजतेने घरची गौरी ही मिळून जाते. तर याप्रमाणे हे बघा, ही पावडर छान अशी तयार झाली आहे. तयार झालेली जी पावडर आहे ही पावडर एका डबीत भरून ठेवा व दररोज सकाळी व संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी असे दोन वेळेस पावडरने छान दात घासायचे आहेत. मला दुसरी कुठली पेस्ट किंवा कुठलीही काहीही वापरायची गरज भासणार नाही. बरे बरेच लोक कडुलिंबाची पाने देखील वापरतात, परंतु येथे मी कडुलिंबाची पाने देखील वापरलेली नाही, तरी देखील आपल्या दातांच्या समस्या पूर्ण निघून जातील. दात दुखत असतील, दाढ दुखत असेल तर या समस्या देखील निघून जातील व दात हे अगदी चमकदार सुंदर मोत्यासारखे होणार आहेत व दातांचा जो पिवळेपणा आहे तो देखील सहजतेने निघून जातो व दात अगदी मोत्यासारखे दिसतात व मजबूत देखील होतात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.